सर्वांना माझे मनपूर्वक नमस्कार. मी दुल्हन अमीन पटेल, इयत्ता 7वी शिकणारी विद्यार्थिनी. मायबाप जीवनामध्ये एकदाच भेटतात. आपल्या एखाद्या शब्दामुळे पांडुरंग सारख्या बापाचा आणि रखुमाई सारख्या आईच्या डोळ्यात पाणी येईल असं कृत्य कृपाये कोणत्याही पोराने करायचं नसतं. साने गुरुजींनी तुरुंगामध्ये असताना 40 रात्री आपल्या आईसाठी घालवल्या होत्या आणि एक आणि एक आत्मचरित्र लिहिलं, श्यामची आई. त्यात ते असं म्हणतात, परिस्थिती बिकट असल्यामुळे मी एक आश्रम शाळेमध्ये राहत होतो पुण्यातल्या, आणि रात्री 11 वाजता एक स्वप्न पडला. आई माझ्या स्वप्नात आली, श्याम मी फार आजारी आहे आणि मला भेट रे माझ्या बाळा, श्याम ये रे लवकर, मी काहीच दिवसाची सोबती रे श्याम. पुन्हा ब्रह्ममुहूर्तावरती स्वप्न पडला. आईचे शब्द आठवले. आईने सांगितलं होतं, ब्रह्ममुहूर्तावरती पडलेला स्वप्न कधी खोटं जात नाही. सकाळ होताच बस स्टँडला गेलो. त्यावेळी पालघरला जाण्यासाठी 5 रुपये लागत होते. माझ्याकडे 4 रुपये असल्याने कंडक्टरने पालघरच्या जंगलात बस थांबवली. मध्यरात्र झालेली होती. कोल्हे कोळीची आवाज, सिंहाचा धक्का नाही. भीती वाटत होती. रामो राजमणे सदा विजयते रामं रमेशं भजे, रामो राजमणे सदा विजयते रामं रमेशं भजे, रामाणाभीता रामाणाभीता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः, रामाय तस्मै नमः, रामाय तस्मै नमः. राम रक्षा म्हणत निघालो. अखेर मी घरी आलो. घरी बघतो तर मिणमिणता दिवा होता, दार उघडा होता. साने गुरुजी सांगतात, पाणी माझ्याकडे परत आला. ते वाट शोधू लागला होता की कधी मी त्याला वाट करून देतो आणि माझ्या पापण्यातलं पाणी खाली उघडतो. माझे वडील म्हणजेच भाऊनी गुडघ्यात डोकं घालून बसलेले होते. पुण्यातली मावशी आलेली होती, मुंबईची आत्या आलेली होती, माझे काकू आलेली होती. चुलीचा जाळ विझला होता. माझी बहीण अक्का चुलीमध्ये जाळ घालता घालता तशीच पुळका करून त्याचा फाटलेला परखट केस विसटलेले तशीच झोपलेली होती. पाळण्यामध्ये 2.5 महिन्याचा माझा छोटा भाऊ पुरुषोत्तम झोपलेला होता. मी भाऊंना आलेलो, भाऊ भाऊ आई कुठे आहे? सांग त्याला श्याम आलाय, गरम पाणी ठेव म्हण, मला आई व्हायची आहे. भाऊ मी काय विचारतोय, आई कुठे आहे? भावाने माझ्या पायाकडे पाहिले. नख फुटलेली होती, बोट फुटलेली होती. भावांना लक्षात आला, हा जंगलातून पायपीट करत आला, हा जंगलातून पायपीट करत आलाय. भावांचे डोळे भरले आणि आवाज लागत भावांनी पुन्हा आपली मान खाली गुडघ्यामध्ये घातली आणि काहीच बोलले नाही. मी गेलो, चुलीजवळच्या बहिणीला उठवलो, ताई ताई आई कुठे आहे? मला पाहिल्यानंतर बहीण थाडकान उठून उभी राहिली आणि तिचे डोळे भरून, श्याम, आपली आई नाही राहिली आता, आपली आई गेली. कुठं? पुण्यातल्या मावशीकडं, मुंबईतली आत्याकडं, मग आजोळी शेतात गेली का, गोट्यात गेली का, मग कुठे गेली आपली आई? भाऊचे आणि आईचे भांडण झाले का, सरपण आणायला गेली का? नाही रे श्याम, आपली आई आपल्याला उन्हात टाकून, आपल्याला एकटा टाकून कायमस्वरूपी देवघरी निघून गेली रे श्याम. बहीण रडत होती, माझी मावशी रडत होती, मुंबईतली आई रडत होती, गुडघ्यात डोकं घालून बसलेले होते. मी पाळण्याकडे बघितलं, 2.5 महिन्याचा पुरुषोत्तम झोपलेला होता. त्यावेळी एक मुलगा तिच्या आईचा हात धरून आला. आई, आई, बघ श्याम आलाय. आई, आई, बघ ना ग श्याम दादा आलाय. आई, आई, आई. त्यावेळी माझ्या लक्षात आला, या पोराला आज म्हणायला आई आहे, पण मला उद्या आई म्हणायला आले. मी मोठ्याने आक्रोश केलो, आई, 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 तुला वाटतं ना ग मी मोठं साहेब व्हावं? आई, तुला वाटतं ना ग मी इंग्रजी शिकावं? आई, मी इंग्रजी शिकेन. आई, मी मोठा साहेब आहे. तू ये ग आई, आई ये ग, कुठे गेली ग आई? आई ये ग. धन्यवाद.